नमस्कार, मी स्नेहा. सेक्स एक सुखी जीवनाचा मंत्र डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासोबत या कार्यक्रमाच्या लाईव्ह भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सेक्स हा आपल्या सगळ्यांच्याच जीवनातला एक महत्त्वाचा भाग आहे, परंतु मंडळी तो केवळ शारीरिक आनंदापुरता सीमित नाहीये बरं का. संबंध हे शारीरिक संबंध किंवा सेक्स म्हणजे त्यात एकमेकांची भावनिक गुंफण सुद्धा असते आणि निरोगी बांधिलकी नैस जी नैसर्गिक आहे ती सुद्धा असते. लैंगिक संबंधांचे शारीरिक, भावनिक आणि सामाजिक तसंच मानसिक आरोग्यासंदर्भात सुद्धा अनेक फायदे आहेत आणि म्हणूनच ते समजून घेण्यासाठी आमचा साम टीव्हीचा हा मंच आहे बरं का. मंडळी, या मंचावर याआधी आपण सेक्स आणि त्या संदर्भातल्या विविध महत्त्वाच्या विषयांवर डॉक्टर विजय दहिफळे यांच्याकडनं शास्त्रोक्त माहिती जाणून घेतली आहे. योगा, म्युझिक, झुंबा, सेक्स, धूम्रपान किंवा मद्यपान अशा अनेक विषयांवर डॉक्टर विजय दहिफळे यांनी आपल्याला शास्त्रशुद्ध आणि सहज शैलीमध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. आज सुद्धा एका महत्त्वाच्या विषयावर आपण डॉक्टरांचं मार्गदर्शन घेणार आहोत, मात्र त्याआधी त्यांच्याविषयी जाणून घेऊयात एका छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून. डॉक्टर विजय दहिफळे हे एक सुप्रसिद्ध सेक्सोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि अँड्रोलॉजिस्ट आहेत. डॉक्टर विजय दहिफळे यांचे क्लिनिक संभाजीनगर, हैदराबाद, दिल्लीमध्ये द्वारका आणि पुणे येथे आहेत. त्याचबरोबर नवी मुंबईमध्ये नेरूळ, खारघरमध्ये मेडिकोर हॉस्पिटल, ठाणे, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, नागपूर, अहमदाबाद आणि दुबईमध्ये सुद्धा त्यांचे क्लिनिक्स आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे नेहमीच देशविदेशात कॉन्फरन्सेस आणि सेमिनार्ससाठी जात असतात आणि सेक्सबाबतच्या सगळ्या समस्यांवर मार्गदर्शन करत असतात. तर कसं असावं पन्नाशी नंतरचं सेक्स लाईफ आणि त्याचबरोबर योगा आणि प्राणायाम सारख्या क्रियांमुळे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यावर कसा परिणाम होतो या सगळ्यांचा आणि सेक्सवर त्याचा काय परिणाम होतो, ही लैंगिक क्रिया करताना कशा प्रकारे त्याचा फायदा होतो हे आपण जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी डॉक्टर पुन्हा एकदा आपल्या साम टीव्हीच्या स्टुडिओत हजर झालेले आहेत, त्यांचं स्वागत करूया. डॉक्टर, स्वागत तुमचं.
नमस्कार.
मंडळी, लैंगिक समस्या कोणालाही येऊ शकतात, पण त्याचा स्वीकार आणि त्याच्यावर उपचार करून घेणं हे फार महत्त्वाचं असतं बरं का. सरांच्या नेरूळ ओपीडीमध्ये अशीच एक तरुणी आली होती जिचं नुकताच साखरपुडा झाला होता आणि काही दिवसांवर तिचं लग्न सुद्धा येऊन ठेपलं होतं. मुलगा चांगल्या घरातला होता, मोठ्या हुद्द्यावर कामाला होता, पण होणाऱ्या पतीनं लग्नाच्या अगदी काही दिवसांपूर्वी तिला भेटला तो आणि तिला सांगितलं की त्याला लैंगिक समस्या आहे. आणि हे कळल्याबरोबर ही तरुणी अक्षरशः काळजीत पडली, चिंतेत पडली. आता आपलं कसं होणार याची चिंता तिला ससावू सतावू लागली. तसंच आपलं एक अंडाशय हे नाही आहे, ते पोटात आहे असं या तरुणानं तिला सांगितलं होतं आणि त्यासाठी आपल्याला शस्त्रक्रिया करावी लागेल, सर्जरी करावी लागेल असं सुद्धा तो म्हणाला. लग्नाआधी नातं पारदर्शी ठेवण्याच्या दृष्टीने या तरुणानं खरं तर या तरुणीला प्रामाणिकपणे सगळं सांगितलं होतं. मात्र त्यामुळेच कुठेतरी या दोघांमध्ये वाद सुद्धा निर्माण झाले होते. ही तरुणी काही केल्या ऐकायला तयार नव्हती आणि त्यामुळे आता यावर मार्ग कोण देणार तर डॉक्टर विजय दहिफळेच देतील, तेच त्यांच्याकडेच या संदर्भातला मार्ग सापडेल अशी आशा या तरुणीला होती आणि त्यामुळेच या तरुणीनं डॉक्टरांकडे ती आली आणि त्यांच्याशी संवाद साधला. तिचं होणाऱ्या पतीच्या समस्येवर तिने त्याबद्दल कल्पना दिली डॉक्टरांना आणि डॉक्टरांनी सगळं ऐकून घेतल्यानंतर एक मात्र तिला सांगितलं की चिंता करू नकोस, कारण या लैंगिक समस्येवर उपचार हे आहेतच. त्यामुळे त्याप्रमाणे डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे या तरुणावर उपचार सुरू करण्यात आले. डॉक्टरांनी त्याच्यावर कमजोरीच्या समस्येसाठी सुद्धा उपचार दिले आणि हा तरुण आता बरा झालाय. डॉक्टर, काय सांगाल या संदर्भात?
जर तुम्ही या केसमध्ये स्पेसिफिकली पाहाल, कुठंतरी या ठिकाणी हा सल्ला जर मिळाला नसता तर काय झालं असतं, या ठिकाणी सेपरेशन झालं असतं किंवा हे मॅरेज झालं नसतं. म्हणून लैंगिक शिक्षण का आवश्यक आहे आपण सांगूया. सर्वप्रथम आपल्या जगभरातील सर्व दर्शकांचं या साम टी व्हीच्या सुखी मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये मनापासून स्वागत, अभिनंदन. आज जागतिक योगा दिन आहे, अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि आपल्या विषयाशी तर त्याचा फार मोठा संबंध आहे, ते आज आपण डिस्कस करणार आहोत. या स्टोरीमध्ये एक गोष्ट तुम्ही पाहिली का, म्हणजे काय चूक झाली या स्टोरीमध्ये? हे बघा, सहा महिन्यापूर्वी तुमची एंगेजमेंट झालेली आहे. हे एक ॲडिशनल गोष्ट सांगतो स्नेहाजी मी, की सहा महिन्यापूर्वी एंगेजमेंट होताना हा प्रकार होताच की नाही, पण त्या सहा महिन्यापूर्वी त्यावेळी त्या मुलाने तिला सांगितलं नाही. मग कधी सांगितलं? आता एक महिना उरला.
हम्म.
म्हणजे एक महिना उरला असताना सांगायचं, ह्याचा अर्थ काय? आता तुम्ही म्हटलं की छानपैकी स्वच्छंदपणे प्रामाणिकपणे सांगितलं, पण त्या सहा महिन्यापूर्वी सांगितलं असतं त्या मुलाला कुठेतरी वाटलं ही मुलगी नाही म्हणेल.
हम्म.
आणि ह्या एक महिन्या अगोदर त्यांचं सगळ्याकडे डिस्कशन झालं, व्हॉट्सअपवर मेसेज गेले, त्यांचं प्री वेडिंग झालं, पत्रिका वाटून झाल्या आणि आता सांगता, मग त्या मुलीचं मन दुखावणार ना.
हम्म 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 हम्म.
तिने त्यावेळेस ही ॲक्सेप्ट केलं असतं ना.
खरंय खरंय.
हे महत्त्वाची गोष्ट आहे, म्हणून आपल्या दर्शकांना सांगतो. हे बघा, बऱ्याचदा काय होतं, लग्न लावताना घरामध्ये सायकोलॉजिकल प्रॉब्लेम जे काही हिस्ट्री असेल तर तशा मुलीला आपोआप करून टाकूया, वरून काही दिसणार नाही ना पाहताना, मुलगी पाहताना. मग काही शिजोफ्रेनिया असेल किंवा हे बघा, कोणालाही कुठलाही आजार अगोदरही असू शकतो. आणि समजा लग्न झाल्यानंतर सहा महिन्यात झाला तर तुम्ही काय करणार आहे? तर अशा केसमध्ये ह्या मुलाला एक अंडकोश जरी वर असेल तर मुलीला सांगितलं की एक महत्त्वाची गोष्ट त्यांना सांग की लग्नानंतर हे मी नीट करून घेणार आहे, रिपेअर करणार आहे. नाही तर मी बरेचदा असा स्टँड पाहतो म्हणजे बाकीच्या मंडळींचा, नाही नाही आमचा मुलगा धष्टपुष्ट म्हणून आम्हाला काही करायचं नाही. पण त्या बेसवर ते तयार झाले आणि त्यांचं हे मनोमिलन घडवून आणलं आणि एक नवीन सुखी संसार तयार झाला. बाकी तुम्ही सांगू शकता.
नक्कीच सर, म्हणून तुम्ही सुद्धा हे लक्षात ठेवा, आपल्याला काही लैंगिक समस्या असतील तर त्याबद्दल समोर या व्यक्त व्हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला हा नक्कीच घ्या. डॉक्टर विजय दहिफळे यांना देखील तुम्ही भेटू शकता, त्यांचं समुपदेशन घेऊ शकता. सरांची जी वेगवेगळ्या ठिकाणची महाराष्ट्रभरातली क्लिनिक आहेत, मग संभाजीनगरचं क्लिनिक असो, पुणे, नेरूळ, दादर, ठाणे, कल्याण, नाशिक, नागपूर, नवी मुंबईमध्ये खारघर इथं सुद्धा सर उपलब्ध असतात, तिथे तुम्ही जाऊ शकतात. अनेक जण इथे येतात, सरांचा सल्ला घेतात, तुम्ही सुद्धा असंच करू शकता. आणि आता जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील सगळ्या संदर्भात, तर काही लैंगिक समस्या सुद्धा तुम्हाला असतील तर तुम्ही बिनदिक्कतपणे अतिशय निसंकोचपणे आता आमच्या मंचात मंचावर विचारू शकता. डॉक्टर दहिफळे नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तरं देतील. आणि त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या. आमचा स्टुडिओ क्रमांक आहे शून्य दोन शून्य दोन दोन सहा नऊ तीन शून्य दोन चार चार चार. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया. सर, चर्चेला सुरुवात करतोय आपण, पण त्याआधी प्रकाश यांचा फोन आलेला आहे सुरतवरून, त्यांचा कॉल घेऊया.
चालेल, नक्कीच घेऊया घेऊया चालेल, नक्की घेऊया.
प्रकाशजी, विचारा प्रश्न.
हॅलो.
हा बोला.
हां नमस्कार, बोला.
हा बोला.
हॅलो, आवाज येतो ना माझा?
हा येतोय, बोला, तुमचा प्रश्न विचारा.
हां सर, मला काय आहे, शीघ्रपतन खूप लवकर होतं आणि ताठरता ताठरता राहतच नाही.
हम्म.
अच्छा,
त्याच्यामुळे काय उपाययोजना आहेत?
बरं बरं, तुमचं वय सांगा मला.
माझं वय आहे सत्तेचाळीस वर्ष.
बरं, डायबिटीज, ब्लड प्रेशर वगैरे काही आजार आहे का तुम्हाला?
नाही नाही, कुठलाच आजार नाही.
काही व्यसन वगैरे, काही स्मोकिंग, अल्कोहोल काही?
नाही नाही नाही, काही काहीच नाही सर.
बरं, तरी किती टायमिंग आहे तुमचा? म्हणजे शीघ्रपतन म्हणजे एक दोन तीन मिनटं चालतं का किती वेळ आहे?
एक दोन मिनिट पण नाही सर.
बरं बरं, ठीक आहे, सांगूया तुम्हाला, नक्कीच सांगतो मी.
हम्म. बोलण्यात पण <laughs> संकोच आहे.
हां, आणि आणि काय असतं माहिती का, संकोच म्हणजे कुठं तरी तुम्ही स्वतःची इमेज म्हणजे कशामुळे आपल्याला ॲक्टिव्ह राहायला पाहिजे आणि हार्मोन्स आपल्या बॉडीला चालवतात.
हम्म हम्म.
आणि मी आजचं याचं कोरिलेशन योगासोबत सांगणार आहे, पाहूया आपण.
हम्म हम्म.
वय सत्तेचाळीस वर्ष आहे. यामध्ये बऱ्याचदा काय होतं का, सेल्फ कॉन्फिडन्स, एक सेल्फ मॉरल, की चार चौघांमध्ये तुम्हाला कॉन्फिडेंटली गप्पा मारायच्यात, बोलायचं आहे, तुमच्यामध्ये फ्रेशपणा पाहिजे, तर तुम्ही नेहमी लैंगिक पद्धतीने किंवा सेक्शुअली ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे. तुम्ही आदल्या दिवशी परफॉर्म नाही केलं ना, दुसऱ्या दिवशी डिप्रेस होता, तुम्ही स्वतःच मनाला खात बसतात. काय होतं, सत्तेचाळीस वर्ष म्हणजे वय वाढल्यानुसार टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा कमी होतात, त्या कमी झाल्यामुळं लिबिडो कमी होतो, लिबिडो कमी झाल्यामुळं बऱ्याचदा त्या ठिकाणी कठोरता कमी व्हायला लागते आणि कठोरता कमी झाली की मग हळूहळू मग तुम्हाला शीघ्रपतन व्हायला लागतं. मी स्पेसिफिक विचारलं की टायमिंग काय आहे तुमचा. सर्वांना सांगतो मित्रांनो, नॉर्मल काय आहे हे जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत ॲबनॉर्मल काय हे कसं कळणार?
खरंय.
आणि हे कुठं लिहिलं नाही ना, आणि आपल्याला शिकवलं पण नाही, पण या मंचाद्वारे आपण शिकवतोय त्यांना.
हम्म हम्म नक्कीच.
नॉर्मल टायमिंग काय असतो की युज्वली तुमची क्रिया फोर प्ले आहे, प्ले आहे किंवा इव्हन आफ्टर प्ले देखील असतो, त्या विषयावर आपण नंतर येणार आहोत. कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं एवढा टायमिंग जर तुम्ही परफॉर्म केला तर तुमचा समोरचा पार्टनरही सॅटिस्फाय होतो आणि तुम्ही देखील त्या ठिकाणी सॅटिस्फाय होता. मग अशा केसमध्ये काय यांचं म्हणणं काय आलं की मला हे कमजोरी पण आहे, शीघ्रपतन आहे, टायमिंग कमी आहे, मग काय करू मी? तर अशा वेळेला अजिबात घाबरायचं नाही. सर्वात महत्त्वाचं हे ॲक्सेप्ट करा की हा आजार अजिबात नाही.
या ठिकाणी काय असतं, ह्या शरीरात झालेले जे बदल आहेत ते ॲक्सेप्ट करणं आपल्याला आवश्यक आहे, तुम्ही आणि तुमचा पार्टनर देखील. मग सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजी दाखवा. त्यांना दाखवल्यानंतर अतिशय चांगलं समुपदेशन, centrally acting, locally acting, peripheral acting, खूप चांगल्या ट्रीटमेंट आहेत. तुम्हाला नक्कीच काळजी करायची गरज नाही.
यानंतर दादा उबाळे आहेत, त्यांचा फोन आलाय, त्यांचा कॉल घेऊया.
चल घेऊया. या.
विचारा, प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
नमस्कार जी दादा, बोला.
सर, माझे दोन प्रश्न आहेत.
ओके
हम्म.
पहिला प्रश्न, शीघ्रपतनावर अल्कोहोल घेतल्याने काही परिणाम होतो का?
हम्म.
ओके
आणि दुसरा प्रश्न आहे की प्रेग्नेन्सी किंवा डिलिव्हरी नंतर मायंगात येणारा ढिलेपणा यावर योगा केल्यामुळे काही फायदा होतो का? याबद्दल सांगा सर.
हम्म.
दादाजी सांगूया, पण त्या अगोदर तुम्ही पत्रकारितेमध्ये एक स्पेशल परीक्षा पास केली, त्याबद्दल तुमचं अगदी मनापासून अभिनंदन.
वा.
<laughs> म्हणजे
धन्यवाद सर.
हा.
अतिशय उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी ते अभ्यास करून नाशिक जिल्ह्यामध्ये ते प्रथम आलेले आहेत, त्यांचं धन्यवाद.
हम्म.
आणि आपण प्रश्नाचं उत्तर देऊया.
हम्म.
जागतिक योगा दिनाचं औचित्य साधून यांनी स्त्रियांसाठी देखील प्रश्न विचारलाय आणि पुरुषांसाठी देखील विचारलाय की आता जसे आपण ग्रस्त ऐकले किंवा मला आता शीघ्रपतन आहे, मग मी डिप्रेस झालो, सांगत नाही कोणाला. उलट मी सांगूच नाही आजी, आपला हा शो पाहून खूप जण तयार झाले की मला एक जागा भेटली.
पुढे येत आहेत, व्यासपीठ मिळालेलं आहे, एक्सप्रेस होत आहेत सर लोक.
हा जागा भेटली आणि ऑथेंटिक आहे, सायंटिफिक आहे, म्हणून ते येत आहेत आणि त्यांचा त्रास कमी करून घेत आहेत. मग अशा वेळेला काय होतं, चला म्हणे आपण काहीतरी थोडंसं एखादं पेय किंवा अल्कोहोल वगैरे घेऊ जेणेकरून आपला टायमिंग वाढेल का. बरेचदा असं मित्र गप्पा मारत बसले ना गप्पा गोष्टी, तर कट्ट्यावर बसल्या वेळेला सांगतात तू घे एक थोडंसं, म्हणजे छानपैकी स्टॅमिना टायमिंग वगैरे मस्त होणार. पण हे ट्रीटमेंट असू शकते का? अजिबात नाही. का? कारण आपला प्री फ्रॉन्टल कॉर्टेक्स ह्या अल्कोहोलमुळे जर पॅरालाइज झाला तर कशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी ॲक्ट करणार? उगी तात्पुरतं तुम्हाला टायमिंग वाढला आणि त्याचा आनंद घेऊन त्याच्यामुळं क्रॉनिक ॲडिक्शन होऊन मग कमजोरीत जाणं परवडत नाही. आणि दुसरा उपप्रश्न जो होता की स्त्रियांमध्ये योगाचा काही फायदा होतो का, त्यासाठी किगल एक्सरसाइज आहे, त्याबद्दल मी सांगणार आहे आपल्या टॉकमध्ये.
नक्कीच. यानंतर आणखी एक फोन येतोय, कल्पनाजी आहेत परभणीवरून, त्यांचा कॉल घेऊया.
अच्छा, व्हेरी गुड, घेऊया.
कल्पनाजी, विचारा तुमचा प्रश्न.
Hello sir.
हा,
हां नमस्ते, बोला.
सर, योगा आणि प्रेग्नन्सीमुळे पुरुषातील शीघ्रपतनवर काही परिणाम काही परिणाम होतो का त्या आणि त्याबद्दल माहिती सांगा.
अच्छा, आज बरेच जण योग आणि <laughs> याबद्दल विचारतायत सगळ्या.
<laughs> योगा डे, जागतिक योगा डे असल्यामुळे आणि त्याचा संबंध आहे ना, म्हणजे कसा संबंध आहे.
हम्म हम्म
आणि म्हणून आपलं स्वास्थ्य म्हणजे आता या ठिकाणी कुठेतरी सगळ्यांना समजत असेल की आपलं प्रायमरी लाईफ जे आहे ते व्यसनामुक्त असणं, योगा असणं, फिट असणं, आणि त्याचबरोबर आपण या पर्सनल लाईफवर कसा परिणाम होतो सांगूया.
हम्म हम्म हम्म.
योगा आहे, प्राणायाम आहे, याचा कॉन्सन कशाशी येतो? तुम्ही दोन हजार वर्षापासून जर पाहिलं ना, एलोरा, अजंठा, खजुराहो या सर्व ठिकाणी जी शिल्प असतात ना, त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पोझिशन्स दाखवलेल्या असतात. जवळपास चारशे शहात्तर अशा पोझिशन आहेत. तुम्ही समजा योगा करताना तुमची लवचिकता वाढते, तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, तुमच्या बॉडीची फ्लेक्झिबिलिटी वाढते, जॉईंट्समध्ये मुवमेंट होते आणि याच गोष्टींचा फायदा तुम्हाला डेफिनेटली ॲड करताना होतो. पेल्विक फ्लोअर एक्झरसाईज, आता मी मागच्या प्रश्नाचं थोडं उत्तर देतो. किगल एक्झरसाईज यांनी काय विचारलं की समजा प्रेग्नन्सी आहे, डिलिव्हरी आहे, मग ते झाल्यानंतर अर्थातच नॅचरल आहे हो, लॅक्सिटी येणं आहे, ढिलेपणा येणं आहे आणि मग समोरच्याला आनंद मिळत नाही. तर या किगल एक्झरसाईजमुळे, म्हणजे ही एक्झरसाईज पंधरा सेकंद खालचा मूलबंध बंद आणि चालू करून हा होल्ड ठेवायचा असतो आणि जवळपास दहा ते बारा वेळा रिपीट करायचा असतो. म्हणून एका वाक्यात अशा प्रकारच्या योगासनं, त्या ठिकाणी कॉन्सन्ट्रेशन करणारे प्राणायाम, या सर्व गोष्टींमुळे तुम्हाला तुमच्या लैंगिक स्वास्थ्यासाठी स्त्री असो पुरुष असो दोघांनाही अतिशय चांगला फायदा होतो. बऱ्याचदा ब्रेकफास्ट चुकला तर चालेल, पण तुमचं वॉक आहे, योगा आहे, एक्झरसाईज आहे, स्पेशली सूर्यनमस्कार तुम्ही नुसते बारा जरी रोज केले ना, मला वाटतं बाकी काही करायची गरज नाही.
नक्कीच एक फोन येतोय आणखी, त्यांचा कॉल घेऊया आपण.
या घेऊया.
आपल्यासोबत आहेत इंदोरवरनं शुभांगीजी. शुभांगीजी, विचारा तुमचा प्रश्न.
सर नमस्कार.
हं.
नमस्कार जी, बोला.
तर माझा प्रश्न आहे की पुरुषातील लिंगाचा आकार लहान असेल तर त्याचा तृप्ती मिळण्यावर काही परिणाम होतो का? आणि लिंगाची लांबी साधारणतः किती अस किती असते त्याबद्दल माहिती सांगा आणि प्लस त्यावर काय उपाय आहे ते पण सांगा.
म्हणजे आपले तीन प्रश्न झाले तर आपला शो संपून जाणार, पण ह्याची क्युरिओसिटी अतिशय चांगली आहे. म्हणजे बघा, जिथं पुरुष धजत नाहीत बोलायला त्या ठिकाणी महिला का धजतात? ही एकाची क्रिया आहे का? दोघांची आहे. सांगूया आपण. पहिल्यांदा नॉर्मलसी. नॉर्मलसी का माहीत नाही तुम्हाला? लिहिलं का हो तुमच्या पुस्तकामध्ये? आता आठवी झालं, दहावी झालं, नॉर्मल काय तुम्हाला कान, नाक, डोळे, घसा हे सगळं लिहिलेलं आहे. नॉर्मल लेंथ काय असते, गर्थ काय असते हे माहीत असल्याशिवाय तुम्ही कसं सांगणार समोरच्याला की माझं कमी आहे, जास्त आहे? स्ट्रेच पेनाईल लेंथ म्हणजे फ्लॅसिड अवस्थेत असताना प्युबिक सिम्फायसिसच्या बोनपासनं हलकंसं आपण जेव्हा पेनिसला स्ट्रेच करतो त्यावेळेला साडेतीन इंचापर्यंत जर ती असेल किंवा त्यापेक्षा जास्त असेल ती नॉर्मल, म्हणजे नॉर्मल साडेपाच इंच असते पण साडेतीन इंचापेक्षा कमी असेल तर ते त्या ठिकाणी मायक्रोपेनिस म्हणतो. आणि लहान मुलामध्ये एक इंचापेक्षा जास्त, एक इंचापेक्षा कमी ही जर असेल तर त्या ठिकाणी आपण त्याला ॲबनॉर्मल म्हणतो. मग अशा केसेसमध्ये महत्त्वाची गोष्ट काय की तृप्ती मिळण्याचा काही संबंध येतो का? आहे नक्कीच, डेफिनेटली साईज मॅटर्स. का? या ठिकाणी फिमेल्समध्ये योनीमध्ये एक अडीच इंच आतमध्ये ट्वेल्व ओ क्लॉक पोझिशनला एक जी पॉईंट असतो, त्यामध्ये मल्टिपल नर्व्ज असतात, त्या पार्टला फ्रिक्शन झाल्याशिवाय त्या ठिकाणी तुम्हाला आनंद मिळत नसतो. बऱ्याचदा मग असं असेलच लहान तर काही पर्याय असतो का? असतो ना पर्याय. या ठिकाणी C A T, coital alignment techniques, अशा पद्धतीचे काही पोझिशन्स आहेत. आमच्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात त्याची खूप सुंदर माहिती दिलेली आहे. त्यामुळं असं जरी असेल तरी पुरुषांनी त्यामध्ये घाबरू नका, स्त्रियांनी देखील त्यामध्ये टेन्शन घेऊ नका. पण पण महत्त्वाचं आहे ते ॲक्सेप्ट करा दोघांनी आणि सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजीना भेटा. तुमचं जीवन नक्कीच आनंदी आणि सुखी होऊन जाईल आणि तुम्हाला तृप्ती मिळण्यासाठी देखील हा आकार प्रॉब्लेम म्हणून राहणार नाही.
यानंतर उल्हासनगरमधनं फोन आलेला आहे प्रकाश यांचा, त्यांचा कॉल घेऊया.
या घेऊया या.
प्रकाशजी विचारा प्रश्न. हा
माझा आवाज नाही
हा बोला बोला प्रश्न. तुमच्या टीव्हीचा आवाज कमी करा प्रकाशजी आणि प्रश्न विचारा.
हॅलो.
हा बोला, प्रश्न विचारा.
हाँ हाँ सर सर से बात बोलायची आहे ते.
प्रकाशजी सलग बोला.
हाँ जी. मॅडम, माझ्या घरवाल्याचे ना टोंगळ्याचे गुडघे दुखत होते.
हा
तुम्ही आप आपलं एक्सरे वगैरे सर्व काढले सर.
बर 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 बर
हम्म
गॅप पडलेला आहे. तर डॉक्टर काय बोलले होते की तुम्ही योगा करा, तर त्यांना होईल का सर?
मन बर बर ठीक आहे, सांगूया सांगूया तुम्हाला मी.
अच्छा.
थोडंसं बरेचदा नवीन नवीन टी व्ही पाहताना थोडंसं स्वतःचाही आवाज ऐकायचा असतो. बघा, परत आज योगा दिनानिमित्त मणक्यात असलेला गॅप आणि असणारा त्रास काही संबंध आहे का सांगूया. न्यूरोलॉजिकल कॉजेस काय असतात म्हणजे बघा, तुम्ही नेहमी जर विचारलं की खरा सेक्स ऑर्गन कोण आहे, म्हणजे आपल्याला चांगलं कुठे वाटतं, आपल्या ब्रेनला वाटतं ना. मग ब्रेन, नंतर हार्ट आणि नंतर ॲक्च्युअल क्रिया होणारा ऑर्गन. तर यामध्ये काही कारणामुळे जर ब्रेनकडनं येणाऱ्या संवेदना जर त्या पुरुष असो स्त्री असो त्या ऑर्गनपर्यंतच गेल्या नाहीत, म्हणजे कॉर्ड कॉम्प्रेशन आहे किंवा गॅप पडला, म्हणजे काय असतं मणक्यामध्ये काही कारणामुळे त्या ठिकाणी ट्रॉमा असेल, इंजुरी असेल किंवा इतर कारणामुळं ती गादी सरकलेली असते. मग विचार करा, आपल्या लाईटचा बल्बची वायर कट झाली तर बल्ब लागेल का? नाही लागत. त्या पद्धतीनं न्यूरो ट्रान्समिशन ब्रेनकडच्या संवेदना जर खालच्या भागाकडे जात नसतील त्या ठिकाणी कठोरता येत नाही मेलमध्ये, आणि फिमेलमध्ये ऑर्गॅझम कसं झालं किंवा तृप्ती कशी मिळाली किंवा इच्छाशक्तीच येत नाही, कारण या कंडक्शनशिवाय म्हणजे हायपोथॅलेमो पिट्युटरी गोनॅडल ॲक्सिस हा कंप्लीट न झाल्यामुळं बऱ्याचदा हा त्रास येतो. मग दुसरं काय म्हणणं आहे, प्रत्येक गोष्टीला काही ऑपरेशन असतं का? अहो एवढे मणके आहे मोठेच्या मोठे, कुठं कुठं गादे काढत बसता. मग योगा का आवश्यक आहे, योगा काय आवश्यक आहे, प्राणायाम. प्रत्येक गोष्टीला काही औषध आणि गोळी नसतं. साधी गोष्ट तुम्ही स्वतः म्हणजे याला की तुम्हाला फार मोठा खर्च करून जिमला जायची गरज नाही. एक महत्त्वाची गरज आहे सकाळी लवकर लवकर उठणे आणि उठल्यानंतर तुम्ही योगा प्राणायाम केलं, स्ट्रेचिंग एक्सरसाइज केल्या, प्राणायाम केला. आणि एक महत्त्वाची गोष्ट यात लक्षात ठेवा, स्वतः मनाने गोष्टी का करू नका, कारण बऱ्याचदा ओव्हर स्ट्रेचिंग आहे, अंडर स्ट्रेचिंग आहे हे कळत नाही. एखादा ट्रेनर किंवा जो कोणी आजचा अनुभव असणाऱ्या व्यक्तीसोबत असेल तर त्यासोबत घेऊन केलं, तुमचं पर्सनल लाईफ, पाठदुखी, गॅप, न्यूरोलॉजिकल कॉम्प्रेशन आणि तुमचं सेक्शुअल लाईफ यावर नक्कीच काही परिणाम होणार नाही. आणि त्या व्यतिरिक्त काही झाला तर सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजी आहेत त्या ठिकाणी ट्रीटमेंट देण्यासाठी, यांना काळजी करायची गरज नाही.
यानंतर जतवरनं फोन आलेला आहे शिवाजी यांचा, त्यांचा कॉल घेऊया.
घेऊया.
शिवाजी बोला, प्रश्न विचारा डॉक्टरांना.
हॅलो.
हम्म
नमस्कार, बोला.
हॅलो सर, नमस्कार.
हम्म
हां बोला.
अं, माझं कसं झालंय, लिंग अं, एक ब्लॉक झालं होतं पाठीमागं.
बर
हं.
ब्लॉक झाल्यामुळे ते ब्लॉक काढल्यानंतर लिंग ताटण्याचं प्रमाण कमी झालं, म्हणजे जेवढं पहिलं होतं ते प्रमाण राहिलं नाही. मला डॅपे म्हणजे शुगर आहे.
बर बर तुमचं वय सांगा मला.
अच्छा,
माझं वय पंचेचाळीस.
पंचावन्न
पंचेचाळीस.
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 ब्लॉक झाल्यामध्ये युरिन पास करायला ब्लॉक झाला होता का?
हां हां बरोबर.
म्हणजे एंडोस्कोपीने स्ट्रक्चर वगैरे कट केलं का तुमचं?
हां, ते दुर्बीण केलं.
दुर्बीणनी केलं आणि तेव्हापासून कमजोरी आली, बरोबर आहे?
हो बरोबर.
ठीक आहे. आणि डायबिटीस पण आहे.
आहे आहे.
ठीक आहे, सांगूया तुम्हाला. हे बघा, म्हणजे परत ब्लॉक झाला सांगताना देखील आपला काही लिडिंग क्वेश्चन विचारून, कारण असा कुठे लिंगाला ब्लॉक होत नसतो. युरिनला ब्लॉक झाला कारण जेनायटो युरिनरी सिस्टीम कंबाईन आहे, सांगूया आपण. जेनायटो युरिनरी सिस्टम मी नेहमी सर्वांना सांगतो की निसर्गाने देताना अहो तुम्हाला युरिन सिस्टम एका साईडला आणि बाकीची जननेंद्रिय एका साईडला असं का नाही केलं? तर तुम्हाला त्याची केअर घेण्यासाठी तुम्ही त्याची केअर घ्यावी. त्या ठिकाणी काय नुसतंच काही युरिन पास होत असते का नाही? त्या ठिकाणी वीर्याकडनं येणाऱ्या वाहिनी त्या ठिकाणी येतात, सेमिनल वेसिकलचे सिक्रेशन येतात, बल्बो युरेथ्रल ग्लँडचे सिक्रेशन येतात, प्रोस्टेटमधले सिक्रेशन येतात, याचं लुब्रिकेशन होत असतं. काही कारणामुळं यांचं युरिन ब्लॉक झालं म्हणजे स्ट्रिक्चर झालं असेल, ते एंडोस्कोपीने कट केलं. बऱ्याचदा काय होतं, कट केल्यानंतर त्याच्या एंडोस्कोपीच्या सर्जरीनंतर बाजूच्या कार्पोरामध्ये त्या ठिकाणी एक प्रकारचा फ्लो हा तात्पुरता कमी झालेला असतो इन्फ्लमेशनमुळं, ट्रॉमा झाल्यामुळं. मग अशा केसमध्ये कठोरता कमी झाली तर घाबरायचं नाही. या ठिकाणी पहिले चांगला फ्लो होतो हे कन्फर्म करा. ते झाल्यानंतर तज्ज्ञांना भेटा. परत आपण काही त्याचे कॉजेस पाहतो. वय मी विचारलं पंचेचाळीस वर्ष, काही हार्मोनल कॉज आहे का, किंवा बऱ्याचदा अशा केसमध्ये आम्ही एक कलर डॉपलर किंवा सोनोग्राफी का करतो, त्या ठिकाणी कार्पोरल स्ट्रक्चर कसं आहे किंवा सोनोग्राफीमध्ये काही एक्स्ट्रावेजेशन किंवा काही प्रकारची इंजुरी आहे का पाहिलं जातं. तुम्ही नक्कीच काळजी करू नका. पहिल्यांदा मेडिकल लाईन ऑफ ट्रीटमेंट तुम्हाला दिली जाईल, नाही तर बऱ्याचदा व्हॅक्यूम थेरपी, इंजेक्शन थेरपी किंवा गरज पडल्यास आपण इम्प्लांट देखील करू शकतो. तज्ज्ञांना भेटा, अजिबात काळजी करायची गरज नाही.
अच्छा, आणखी एक मला विचारायचं होतं की जर ब्रेन डिसिजेस असतील तर मग सेक्स ट्रीटमेंट घेताना आणि कमजोरी पण असेल तर अशा वेळी त्या रुग्णांना कशा प्रकारे सेक्स ट्रीटमेंट दिली जाते?
या हां हां येस. म्हणजे एका असं ब्रेन डिसीज झाला म्हटलं की पहिलं तर गडबडीत होऊन जायचं, म्हणजे बाकीच्या गोष्टी सोडून द्या म्हणे, हेच नीट करा, असं नसतं.
हो हो होय होय हां.
का? कारण हे नीट होण्यासाठी सुद्धा तुम्हाला ॲक्टिव्हिटी आवश्यक असते. मित्रांनो, तुम्हाला आणखी एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी सांगतो की तुमचा ऑर्गन हा फक्त ॲक्टिव्हिटी करण्यासाठी अजिबात बनलेला नाही. तुम्हाला लहानपणापासून ते बिंबवलेलं आहे की त्याचं एकच काम आहे ॲक्टिव्हिटी, सेक्शुअल ॲक्टिव्हिटी, त्याशिवाय दुसरं काही काम नाही, म्हणून तुमचा अँगल बदलत गेला. हे एक प्रकारचं तुमच्या शरीराचा आरसा आहे किंवा रिफ्लेक्शन आहे, ज्यामध्ये की त्याचा ऑक्सिजन कसा आहे, सप्लाय कसा आहे त्यामध्ये कळतं.
समजा फॉर एक्झाम्पल ब्रेन डिसीज झाला म्हणजे काय, काही प्रमाणे डिमायलिनेशन ऑर्गन्स म्हणजे डिमायलिनेशन म्हणजे काही नर्व्सवरचं कव्हर त्या ठिकाणी निघायला लागतं, संवेदना येत नसतात, कॉर्ड कॉम्प्रेशन असतं किंवा काही ठिकाणी कट झालेले असतात, तंतू, त्याला घाबरायचं नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने आपण काही पी डी फाय इन्हिबिटर्स आहेत ते देऊ शकतो. त्यांनी नाही झालं तर बऱ्याचदा पी शॉर्ट इंजेक्शन्स आहेत, इंजेक्शन थेरपी आहेत, व्हॅक्यूम थेरपी आहेत किंवा गरज पडलं तर इम्प्लांट देखील करू शकतो. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाही.
अच्छा, आता वेळ झाली आपला विनर सांगण्याची.
अच्छा अच्छा अच्छा, चालेल, नक्कीच सांगूया आपण.
विनर कोण आहे तो सांगा.
दीपक पाटील आपल्या सांगलीचे, मागच्याच्या मागच्या वेळेस जिथे आपल्या सेंटरला आले, त्यांनी स्पेशली इंग्रजीचे पुस्तक गिफ्ट नेले. हिंदी आपली आवृत्ती चालू आहे सध्या, तर त्यांना ते गिफ्ट दिलं, त्यांचं अभिनंदन केलं, त्यांचं कौतुक केलं. आणि असंच आपल्याला भेटायचं असेल तर ते आता तुमच्या हातात आहे, चिठ्ठी काढा, बघूया आपण आता कोण लकी विनर आहे ते.
चिठ्ठी काढते, बघू आज कोण आलंय.
म्हणजे हा जो सेगमेंट असतो आपल्या शोचा हा अतिशय महत्त्वाचा असतो आणि ते क्रेडिट तुम्हाला जातं बरं का.
हम्म. ठीक. हम्म.
चला आपण अंबरनाथला आलो, म्हणजे इथंच आहोत जवळच. अशोक रानपिसे, अशोक रानपिसे यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं तर इरेक्टाईल डिस्फंक्शन सोबत हार्ट डिसीज असेल तर घाबरून जायचं नाही, त्याला उत्तर त्याने दिलेलं आहे. त्याला देखील खूप चांगली ट्रीटमेंट आहे. फक्त एकच पाहायचं असतं की ॲक्यूट कुठल्या प्रकारचं लिजन किंवा इजेक्शन फ्रॅक्शन चांगलं असणं किंवा त्या ठिकाणी नायट्रससारखी मेडिसिन चालू असताना ती न देणं किंवा ती बंद करणं किंवा तज्ज्ञांना भेटल्याशिवाय ट्रीटमेंट न घेणं, ह्या गोष्टी त्यांनी खूप सुंदररित्या सांगितल्या. आणि असं जर उत्तर द्यायचं असेल तर नक्कीच, तर जसं आपण हार्ट डिसीज पाहिलं तर ब्रेन डिसीज असताना तुम्हाला कमजोरी असेल तर त्यावर ट्रीटमेंट घेता येते का आणि काय ट्रीटमेंट असते हे उत्तर तुम्हाला द्यायचं आहे त्या गुरुवारपर्यंत.
प्रश्न विचारा.
डायरेक्ट फोन लावा, ईमेल करा किंवा आमच्या पूर्ण टीमला तुम्ही बोलू शकता. आणि आज परत परत एकदा जागतिक योगा दिनाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि ह्या योगा आणि प्राणायाम जर केलं ना, मला वाटतं तुमच्या जीवनामध्ये सुखी जीवनाचा मंत्र ते उतरण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही. आणि आली तर हा मंच तुम्हाला रेडी आहे. बाकी स्नेहाजी,
नक्कीच आमचा हा मंच आणि डॉक्टर विजय दहिफळे आहेत आणि त्यामुळे तुम्ही त्यांचं मार्गदर्शन घेऊ शकता. डॉक्टर, तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद.
आता वेळ झाली आहे प्रेक्षकांचा निरोप घेण्याची, त्यामुळे आता आम्ही निरोप घेतोय.
चालेल,
मात्र पुढच्या शुक्रवारी याच आणखी एका नवीन कोऱ्या लाईव्ह भागामध्ये पुन्हा आपण डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासोबत भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
पीसीटी प्रस्तुत पिंप.